मंडळी नमस्कार. राहुल गांधींनी आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि अगोदर पण त्यांनी एक डिक्लेअर केलं गॅरंटी. म्हणजे आता परिस्थिती कशी झाली आहे बघा की सामान्य माणसाला सुद्धा अर्थकारण कळायला लागलेलं आहे किंवा त्याचा जगण्याचा विषय, लोकसंख्या वाढली आहे, मुलाबाळांची फीस, पैसा, रोकड कॅश लागते, खर्च लागतो, थांबू नाही शकत गोष्टी आयुष्यात. There is no interval in life. तर आता कसं झालं की शब्द कसा चेंज झाला बघा, गॅरंटी. तर आता दोन गॅरंटी आहेत, एक काँग्रेसची गॅरंटी, एक भाजपची गॅरंटी आहे. मी शिंदे, अजित पवार, शरद पवारची गॅरंटीबद्दल बोलत नाही, हे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत, त्यांच्या गॅरंटीबद्दल बोलतो आहे. आता ह्या दोघांपैकी कोणाची गॅरंटी जास्त कन्व्हिन्स झाली हा खरा माझ्या व्हिडिओचा विषय आहे. आता माझा एक सेन्स आहे, म्हणजे माझा एक विचार करण्याची पद्धत आहे आणि I am flexible also. I am not preconceived, I do not talk or think in a preconceived notion. किंवा सोप्या भाषेत झालं तर माझे पूर्वग्रहदूषित मतं नसतात माझी. There is no preset in my mind, I just open to everything. आणि आता ह्या गॅरंटी ज्या आहेत ना, तर काँग्रेसने सांगितलं आम्ही अशी 3000 रुपये देऊ. एक उदाहरण देतो तुम्हाला, म्हणजे महायुतीने सांगितलं 1500 रुपये देऊ, तर महाविकास आघाडीने सांगितलं की आम्ही 3000 रुपये देऊ. एक तर त्यांनी हे आश्वासन द्यायला उशीर केला. जेव्हा त्या महिलांच्या खात्यात पैसे येत होते तेव्हा काय झालं, त्यांनी रिॲक्ट केलं, हे मी मागच्या व्हिडिओत बोललेलो आहे. एक त्यांनी उशीर केला. दुसरी गोष्ट अशी आहे की आता ह्याचा काउंटर बघा काय झालेला आहे. म्हणजे आता मी तुम्हाला जर गॅरंटी दिली उद्या की तुम्हाला उद्या सकाळी 11 वाजता 500 रुपये मिळतील, तर पत तुमची जी असते ती ठरते कशावर? म्हणजे मी तुमच्यावर कसा विश्वास ठेवणार? घरामध्ये, बाजारामध्ये, तुमच्या घरात मोलकरणी काम करते. आता मी स्वतः अनुभव घेतो आहे, घेतलेले खूप अनुभव. म्हणजे मी तर माझ्या आत्ता हे माझं लग्न झालं 25 वर्ष, त्याच्या अगोदर मी किती आश्रमाचं वगैरे सगळं बघितलेलं आहे. आश्रमाने मला पैसे मागितलेले आहेत, त्यांचे आर्थिक व्यवहार, म्हणजे आश्रम, बिझनेस, राजकीय लोक, कुटुंब, नातेवाईक, काय काय विचारू नका तुम्ही. म्हणजे भरपूर अनुभवाचा माझ्याकडे भंडार आहे आणि मी जर लिहायला लागलो तर पुस्तकाच्या पुस्तकं लिहू शकतो. तर काय होतं मी तुम्हाला सांगतो की कशावर तुम्ही विश्वास ठेवता की तुम्ही पैसे देणार? म्हणजे प्रश्न हा पत असण्याचा आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे की तुम्ही गॅरंटी दिली, गॅरंटी कोणी कोणाला देऊ शकतो. मी उद्या तुम्हाला सांगेल की महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीच्या 1 लाख महिलांना उद्यापासून 11 वाजता इतके इतके पैसे मिळतील. There has to be some kind of belief and there has to be some kind of promise delivery. पूर्वी काय व्हायचं की काँग्रेसच्या काळामध्ये ज्या योजना होत्या ना, गरिबांसाठी, अल्पसंख्याकांसाठी किंवा जे पीडित लोक आहेत त्यांच्यासाठी, त्या योजनाचा त्यांना तसा लाभ मिळत नव्हता. त्याला एक समच्युशस किंवा ज्याला व्हिजिबल म्हणतो, टँजिबल, तो असा लाभ मिळायचा नाही. ह्याचं कारण असं की सगळी यंत्रणा करप्ट होती.
आणि मी एकच उदाहरण देतो की राजीव गांधी म्हणजे राहुल गांधीचे वडील 85 साली एकदा काय बोलले होते आणि असा प्रामाणिक प्रयत्न करणारा काँग्रेसमधला पहिला प्राईम मिनिस्टर, ज्यांना पूर्ण स्पष्ट बहुमत, 400 खासदार होते, ते काय म्हणायचे की 1 रुपयाचा पाठवला दिल्लीवरून तर खाली जाईपर्यंत 85 पैसे गायब होतात आणि 15 पैसेच राहतात. म्हणजे बर्फाचा एक गोळा जर ठेवला तर तो खाली येईपर्यंत पाण्याचे दोनच थेंब मिळणार लोकांना. तर त्यांचा मुद्दा असा होता की corruption is so serious and it is so systematic and it is so embedded in our society की आता ते त्याच्यातून बाहेर पडणं शक्य नाही. आणि मग त्यांनी काँग्रेसने सांगितलं की हा दलालांचा पक्ष झालेला आहे. आणि मग शेवटी त्यांच्या आतल्या लोकांनीच त्याचा घात केला. कारण की राजीव गांधी हे मॉडर्न विचारांचे होते, व्हिजनरी होते, फार डिसेंट पर्सनॅलिटी होती, तंत्रज्ञान मानणारे विषय होते, म्हणजे एक व्हेरी जेंटलमॅन पर्सन. त्यांच्याबद्दल तुमचे अनेक मतं वाईट चांगले असू शकतात. भारताचं खरोखर हित चिंतणारा माणूस. आणि दोन प्राईम मिनिस्टर, पहिले राजीव गांधी की बाबा ज्यांना स्पष्ट बहुमत 400 मिळाले, दुसरे 30 वर्षानंतर नरेंद्र मोदी की ज्यांना स्पष्ट बहुमत मिळालं. मध्ये सगळंच झोलझाल सगळं चाललेलं आहे, कोणाचंच काही कशात काही पायपोच नाही आहे. रिझर्व्ह बँकेच्या वेळेस जेव्हा नरसिंहराव आले तेव्हा रिझर्व्ह बँकेकडे आपल्याला बँक ऑफ इंग्लंडमध्ये सोनं ठेवावं लागलं. ते सुद्धा मारुती व्हॅनमधून नेताना ते पंक्चर झाला टायर, मग इंडियन एक्सप्रेसची बातमी छापली, काय देशभर बेइज्जती झाली आपली. आज 30-35 वर्षांनंतर ते सोनं RBIने सोडून आणलं आहे. तर आपणही आयुष्यात असं होतं ना, सोनं गहाण ठेवतो, वस्तू गहाण ठेवतो, विकतो. आमच्यावर तर कितीतरी ती वेळ आलेली आहे. तर मला सांगायचा उद्देश असा आहे की शेवटी भरोसा तुम्ही कोणावर करता? पतमानांकन असतं, म्हणजे तुम्ही पत कोणाची जास्त आहे मार्केटमध्ये, बरोबर आहे पत. आता मला समजा माझ्या मित्राने सांगितलं की कल 11 बजे पैसा मिलेगा, कशाच्या आधार आहे? तर मागे त्यांनी काहीतरी 4 वेळा मला पैसे दिले असतील. माझा एक मित्र आहे प्रदीप धडकर, तो म्हटला मला IT software उभे करायचे आहेत, मग पैसा कमी पडला, तर मी त्याला साधारण 2 महिन्यामध्ये 30 लाख रुपये उभे करून दिले माझ्या गुडविलवर, कॉन्टॅक्ट्स हे ते मीटिंग पर्सुएशन सगळं. मग त्यांनी सॉफ्टवेअर बनवले, ते विकले, ते पुढे कंपनी तो घेऊन गेला, त्यांनी काय करायचं ते केलं. त्याच्यानंतर म्हणजे मी तुम्हाला अशी केस स्टडी देऊ शकतो. बँकांमध्ये जाऊन मी कमीत कमी 100 लोकांना कर्ज उभी करून दिलेली आहे माझ्या गुडविलवर, विदाऊट गॅरंटी, विदाऊट कोलॅटरल. जे आता MSME वगैरे करतायत ना केंद्र सरकारचं, विदाऊट कोलॅटरल विदाऊट गॅरंटर, ते मी 20 वर्षापूर्वी केलेलं आहे. त्यातले काही लोकांनी बँकेलाच फसवलं, काही लोकांनी मलाच बदनाम केलं, काही लोकांनी त्याच्यातून दुप्पट पैसे कमवले, काहींनी मेहनत केली. एक नेहा महावळ म्हणून ताई आहे, त्यांनी कर्ज पण फेड केली, परत कर्ज घेतलं, बिझनेस केला. काही लोक संधी घेतात, मोठे होतात, काही लोक संधी तुडवतात, काही संधी फोडतात, काही संधी देणाऱ्याला जात मारतात. आता हा मानवी स्वभाव आहे. पण मराठी माणसाचा बिझनेसचा एक वेगळा सेन्स आहे, वेगळा त्याचा ॲटिट्यूड आहे, ते बाकीचे लोक तसे नाही करत. तर मला असं म्हणायचं की पत कोणाची मोठी आहे. आता काय झालं आहे की महायुतीने ऑलरेडी 3 हप्ते देऊन झालेले आहेत. तर आता सायकॉलॉजी काय झाली आहे की मला ह्याची गॅरंटी पटलेली आहे. तर आजच्या घडीला मी तुम्हाला सांगतो की काँग्रेसची गॅरंटी ही लोकांना पटत नाही, म्हणजे महाविकास आघाडी नाही पटलेली.
की हे देतील का, हे सत्तेवर येतील का, उद्या ह्यांनी दिलं तर मिळेलच कशावरून आणि ह्यांना केंद्र सरकार देऊ शकेल का, मग त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं जाईल का? आणि ह्याची दोन तुम्हाला मी उदाहरणं देणार आहे आणि हा व्हिडिओ संपवणार आहे. काँग्रेसचं ना जे गॅरंटीचं जे मॅनेजमेंट आहे ना, गॅरंटीचं मॅनेजमेंट हा शब्द तुम्ही लक्षात घ्या, ते अतिशय पुअर आहे. आता 10 दिवसापूर्वी कर्नाटकमध्ये जी राहुलनी गॅरंटी दिली होती, आता राहुलचा प्रॉब्लेम असा आहे की त्याला जबाबदारी काहीच नाही आहे, त्याला काही अकाउंटेबिलिटी नाही. त्यांनी सिद्धरामय्या आणि DK Shivakumar आणि काँग्रेसच्या लोकांना विश्वासात घेतलं की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी घोषणा केली की आम्ही इतके इतके पैसे देऊ. आज परिस्थिती अशी झाली आहे की 1.25 लाख कोटीचं कर्ज कर्नाटकावर आहे आणि कर्नाटकच्या योजना कशा इम्प्लिमेंट केल्या गेल्या याच्यावर जेव्हा टीका झाली मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये, तर DK शिवकुमारने एक ट्विट केलं की आमच्या सगळ्या योजना व्यवस्थित चालू आहेत. राजकीय लोक नेहमी ना अर्धसत्य किंवा ज्याला कॉन्जेक्चरल म्हणतात ना, म्हणजे कोणत्या आगापेक्षा नसलेले स्टेटमेंट करतात, पण आर्थिक व्यवहारात असं चालत नाही. त्याच्यात 5 दिवसानंतर सिद्धरामय्याने स्टेटमेंट केलं की आम्ही दिवाळखोरीत गेलो तर चालेल, पण आमच्या योजना बंद होऊ शकणार नाहीत. आता हे ना शक्यच नाही आहे, म्हणजे हे शक्यच नाही आहे. आता दुसरं उदाहरण तुम्हाला देतो हिमाचल प्रदेशचं. हिमाचल प्रदेश पेन्शन योजनेचा एक विषय होता, तिथे अशी गॅरंटी दिली होती राहुल गांधींनी. आज तिथे परिस्थिती काय आहे, 95,000 कोटीचा आज त्यांच्यावर आता डोक्यावर कर्ज येऊन बसलेलं आहे. 10,000 कोटी त्यांना मार्केटमधून घ्यावे लागत आहेत. हे आकडे आहेत, हे काँग्रेसच्याच लोकांनी मान्य केलेले आहेत. विशेष म्हणजे याच्यामध्ये काही वेगळं काही नाही आहे. बरं, आता काय होतं की नियोजन मंडळाची जेव्हा मिटिंग होईल किंवा प्लॅनिंग कमिशन बाकीचे जे मंडळावरती दिल्लीत मिटिंग होईल, तुम्हाला ते विचारेल की तुमचा एवढा डेफिसिट झाला कसा काय, आम्ही ही योजना राबवली, मग तुम्ही पैसा आणला कुठून, मग टॅक्सेस लावले का? मग गॅरंटीचं पण मॅनेजमेंट पाहिजे ना. आता महायुतीचं जे गॅरंटीचं मॅनेजमेंट आहे ना, ते चांगलं मॅनेजमेंट आहे, मी त्याची शिफारस नाही करत आहे. पुढच्या 3 महिन्यामध्ये महायुती सरकार जर आलं तर पुढच्या 3 ते 6-8 महिन्यामध्ये त्यांना किती पैसे लागतील ह्याचा आकडा मी तुम्हाला मागच्या ह्याच्यात दिलेला आहे. साधारण हा 1.25 लाख कोटीचा विषय होणार आहे, 1.25 लाख कोटीच्या आसपास जाईल हा पैसा. आणि त्यांनी भावांतर योजना वगैरे जर काढली 2 लाख कोटीचा. पण महाराष्ट्राचं काय झालं माहिती का, महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आणणं एका वर्षामध्ये 2 लाख कोटीची हे फार अवघड नाही आहे, कारण महाराष्ट्र सर्वात श्रीमंत स्टेट आहे आणि महाराष्ट्राचे ॲसेट्स गुडविल हे खूप हायर आहेत, लायबिलिटी कमी आहे. म्हणजे उद्या असं जर झालं की आपण 0.5% व्याजाने जपानला कर्ज मागितलं तर जपान कर्ज देईल महाराष्ट्राला. ही स्थिती महाराष्ट्राची आत्ता आहे, इतर राज्यांची ती स्थिती नाही आहे. कर्नाटकची पण पत चांगली आहे, पण त्यांचं काय झालं आहे मेन की त्यांचा जो मॅनेजमेंट आहे त्यांचं ते तेवढं स्ट्रॉंग नाही आहे आणि राहुलला प्रशासनातलं काहीच कळत नाही.
आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शिंदे हे मॅनेजमेंटवाले लोक आहेत. मॅनेजमेंट म्हणजे मॅनेजमेंट स्कूलमधले नाही, पॉलिटिकल मॅनेजमेंट, बिझनेस मॅनेजमेंटचे लोक आहेत. तर यांना माहिती आहे की आपल्याला उद्या सत्ता राबवायची आहे, चालवायची आहे, तर आपल्याला 1.25 लाख कोटी बाजूला ठेवायला लागतील का त्या तारखेला जितक्या वेळ ते पैसे गेले पाहिजेत. आता हे अमाऊंट कमी होणार आहे, कारण मग फिल्ट्रेशन्स, मग खरंच गरीब स्त्रियांना पोचले का, मग काही महिलांची संख्या कमी होईल वगैरे वगैरे, हे थोडं होईल. पण साधारण 1 लाखभर कोटीचा हा फरक पडणारच आहे. मग ते काय करतील, थोडं टॅक्स वाढवतील, हे करतील. तर गॅरंटीचं जे मॅनेजमेंट आहे आणि गॅरंटीची कन्व्हिन्सिंग आहे ती महायुतीची जास्त आहे महाविकास आघाडीपेक्षा, असा माझा निष्कर्ष आहे. तर इम्पॅक्ट असेसमेंट आपण जर केलं तर गॅरंटीचा महायुतीचा जास्त इम्पॅक्ट झालेला आहे आणि साहजिकच त्याचा मतदानात परिणाम होणार आहे. कारण सामान्य माणूस जो आहे ना, गरीब माणूस आहे, ज्याला उद्या 500 रुपये मिळणार आहेत, उद्या 100 रुपये मिळणार आहेत, उद्या सकाळी 10 वाजता मिळणार आहे, तर त्याला ते फार महत्त्वाचे असतात. आणि त्या माणसाला आता सायकोलॉजिकली असं वाटतं, म्हणजे तुम्ही जर माणसाच्या विचार करण्याची पद्धत जर लक्षात घेतली तर त्यांना असं वाटतं की नाही, मला हे सरकार पैसे देईल, मला ह्यांची मतं नाही मान्य, मला हे हिंदुत्वादी आवडत नाहीत, <coughs> मला हे आवडत नाही, ते आवडत नाही, हे सगळं ठीक आहे. पण if you think in the terms of assurances ना, म्हणजे आत्ता त्यांनी शेतकऱ्यांना जे सांगितलं ना की आम्ही त्या मानाने राष्ट्रवादीने एक सांगितलं की आम्ही 3 लाखाचं कर्ज माफ करू शेतकऱ्यांचं, ते जास्त कन्व्हिन्स होत नाही आहे, कारण राष्ट्रवादीचा तो ट्रॅक रेकॉर्ड नाही आहे. <coughs> गेल्या 10 वर्षातला भाजपचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे. सोयाबीन कॉटनची खरेदी उशिरा झाली <coughs> याची नाराजी आहे, तेही माझ्या व्हिडिओमध्ये बोललोय मी. पण मला वाटतं बाय अँड लार्ज भाजप महाविकास महायुतीवाले कन्व्हिन्स करण्यात सक्सेसफुल झालेत की बाबा कांदा असो, केळी असो, सोयाबीन, कापूस, साखरेचे भाव ह्याच्यात आम्ही कुठं ना कुठेतरी नाफेडमधून अन्य यंत्रणातून परचेस करू आणि भावांतर म्हणजे मार्केट इंटरनॅशनल प्राईस आणि MSP minimum surety प्राईसमधला जो भाव अंतर, भावांतर म्हणजे हे लाडका भाऊ नाही आहे, भाव अंतर, भावातलं म्हणजे प्राईसमधला डिफरन्स जो आहे तो आम्ही ब्रिज गॅप करू. फार अवघड गोष्ट आहे ती, पण तरीसुद्धा 4000 रुपये क्विंटलचा भाव जर सोयाबीनचा नसेल आणि मार्केटचा 3000 क्विंटल असेल आणि तुम्हाला 3600 मिळत असेल तर शेतकरी म्हणेल ठीक आहे ना, आज मला पैसे मिळाले, माझा माल पडून राहण्यापेक्षा मला आज पैसे मिळाले. तर मला असं वाटतं की महायुती याच्यामध्ये पुढे आहे आणि ते कन्व्हिन्स करण्यास सक्सेसफुल झालेले आहेत. आणि मला याचा 2 ठिकाणी इम्पॅक्ट दिसतोय, विदर्भ, मराठवाडा आणि काही प्रमाणात खानदेशमध्ये.
म्हणजे निफाड वगैरे ठिकाणी. आणि ह्याचा परिणाम आणखीन एक झालेला आहे. आता येवल्यामध्ये बघा, जवळजवळ 1.5-2 लाख मराठा अगदी अगदी कट्टर भुजबळांच्या विरुद्ध आहेत. पण त्याच्यातले ना खूप छेद उपछेद निर्माण झाले आहेत. एक म्हणजे खूप लोकांना असा एक समज आहे की हिंदुत्ववादी ब्राह्मणांमध्ये जास्त असं असं नाही आहे. सगळ्या जातीमध्ये हिंदुत्ववादी विचार हा एक वेगळा विचार आहे. दलितांमध्ये पण हिंदुत्ववादी लोक आहेत, कट्टर आहेत. मराठ्यांमध्ये पण कट्टर हिंदुत्ववादी आहेत. हिंदुत्ववाद हा कन्सेप्टचा गरीब श्रीमंताशी काही संबंध नाही. पूर्वी ही मध्यमवर्गीयांची कन्सेप्ट होती. आता सामान्य माणूस पण, तुम्ही खेड्यातला माणूस जरी म्हटलं शेतमजूर, नाही नाही देशाचं भलं झालं पाहिजे, आपलं पुढे गेला देश गेला पाहिजे वगैरे, त्याला बाकी सगळं सांगता येत नाही, पण तो राष्ट्रभावना आणि हिंदुत्ववाद ह्याला जोडून बघतो. त्यामुळे असं काही राहिलेलं नाही आता. तर येवल्यामध्ये समजा छगन भुजबळ पडले तरी तिथे आता एक असा उपच्छेद निर्माण झाला की भाव मिळणार आहे ना आपल्याला, आता कांदा आपल्याला रडवणार नाही, किती आवक होते. मग हे त्यांना पटवण्यात महायुतीचे लोक सक्सेसफुल झालेत असं माझं मत आहे. पश्चिम महाराष्ट्रात काय होणार आहे की सहकार राज्यमंत्री मोहोळ, अजित पवार आणि केंद्रात सहकार मंत्री कॅबिनेट अमित शहा, म्हणजे जितके आजारी कारखाने आहेत त्यांना संजीवनी देणं, त्यांचे जे बाय प्रॉडक्ट्स आहेत मळी वगैरे त्याच्यात जास्त इथेनॉल निर्माण करणं. इथेनॉल आता इथेनॉल मोठा विषय आहे पश्चिम महाराष्ट्रात. आता इथेनॉलचा भाव किती आहे बघा तुम्ही, मार्केट रेट काढा, त्याच्यात थोडी बढोतरी मिळेल. हे तिथे वेगळं नियोजन करतील. कोकणामध्ये काय होणार आहे की कोकणातल्या जर काही असे पर्यटन आहे, रिफायनरीज आहेत, तिथे जर रोजगार मिळाला तर मग एक वेगळा गोष्ट आहे. तुम्ही बदलापूर, ठाणे, पनवेल हा पट्टा आहे ना, इथे सगळा मध्यमवर्गीय भरत चालला आहे आता. सॉफ्टवेअर इंडस्ट्री वगैरे सगळा, म्हणजे आता तो ठाणे मुंबई आणि असं काही फरकच नाही राहिलेला काही. तर मराठवाड्याचा मोठा भाग, विदर्भाचा मोठा भाग आणि ह्याच्या व्यतिरिक्त काही पॉकेट्समध्ये मला असं वाटतं ही भावांतर योजना, शेतकऱ्यांचं कर्ज, वीज बिलात कमी, ह्या गोष्टी महायुतीच्या कन्व्हिन्स झालेल्या आहेत बऱ्यापैकी in compare to the Mahavikas Aghadi. That's my observation and that's my assessment. आणि हे मतदानात फरक होणार आहे. धन्यवाद.